नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारची मोठी घोषणा, नोव्हेंबरपासून वाढणार कर्मचाऱ्यांचा पगार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. सरकारने महागाई भत्त्यात 3% वाढवण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे आता 58% झालेला आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटची वाढ असून कर्मचाऱ्यांना याचा लाभ नोव्हेंबरपासून मिळणार आहे. तसेच 3 महिन्याच्या एरियर देखील देण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीपूर्वी केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत शेवटच्या वेळेस डीएमध्ये मोठी वाढ केलेली आहे. बुधवारी झालेल्या बैठकीत सरकारने 3% वाढीला मंजुरीही दिली आहे, ज्यामुळे आता महागाई भत्ता 58% झालेला आहे. मार्च महिन्यात सरकारने शेवटचा डीए वाढवला होता, तेव्हा 2% वाढ करण्यात आली होती. आता या 3% वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ झालेली दिसून येणार आहे. नवीन पगार नोव्हेंबरपासून मिळणार असून त्यात 3 महिन्याचा एरियरही जोडला जाणार आहे. महागाई भत्ता 3% वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार बेसिक सॅलरीच्या 3%ने वाढणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपये असेल तर त्याच्या डीए वाढीमुळे त्याला दरमहा सुमारे 540 रुपयाची वाढ मिळणार आहे. या वाढीमुळे आता किमान बेसिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांचा एकूण पगार हा 28,440 रुपये झालेला आहे. तसेच 60,000 बेसिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्याला आता 34,800 रुपये महागाई भत्ता मिळणार आहे. 9,000 रुपये किमान पेन्शन असलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांना देखील या वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे. त्यांना अतिरिक्त 270 रुपये मिळणार असून एकूण पेन्शन 58%च्या नव्या दरानुसार 14,220 रुपये होणार आहे. महागाई भत्ता वाढल्यानंतर आता सरकारच्या कर्मचाऱ्यांचा नोव्हेंबरपासून वाढलेला पगार त्यांना मिळणार आहे.